हे गुरु ब्रह्मा, हे गुरु विष्णू, हे शंकर भगवान आपके चरणों में. हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में, चरणों में. हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में. नमो विठ्ठला राजाया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, पांडुरंगा.
पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा गुरुप्रथमान मान दुसऱ्या चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारून बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन जाणो चराचरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग संतर्षी जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग आजच्या सेवेकरता निवडलेला कीर्तन आहे. कीर्तन सुरुवात करण्यापूर्वी छोटासा परिहार देणे हे वक्त्याचं कर्तव्य ठरतं. ज्या ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या पदस्पर्शांनी पाहून झालेली महाराष्ट्रभूमी, या महाराष्ट्र भूमीमध्ये असणारं छोटंसं मोठं गाव अजंग, बरोबर आहे ना? तसे आज या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त आज ज्यांनी माझी कीर्तनाची तारीख घेतली दादाजी, बय कुठे गेले साहेब, कुठे गेले दादाजी लक्ष्मण आहिरे, त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. हा, ते मागचे इकडची वाजत जा. एवढं सुंदर नियोजन केल्यामुळे थोडं टाळी वाजवलं पाहिजे. मी त्यांचा आभार मानतो आणि पुढील कीर्तनाला सुरुवात करतो. तसे सरपंच, उपसरपंच, आजी सरपंच, माजी सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन साहेब, तंटा मुक्ती अध्यक्ष आणि बाहेरगावून आलेले पाहुणे मंडळी, गायनाचार्य, मृदुंगाचार्य, टाळकरी, माळकरी, माझी आई बहिणी, भातदार, चोपदार, बेवडे बेवडे, कॉलेजच्या पोरी, पळून जाणारे पोरं, बापाला धोका देणारे पोरी, लो मॅनेज करणारे पोरं, झाले का सर्व? म्हणजे उद्या कोणी म्हणायला नको माझं नाव नाही घेतलं म्हणून, म्हणजे आजच घेऊन टाकतो. दादाजी, हॅलो, आवाज देतो. दादाजी साहेबांनी एवढा मोठा दिवे भव्य सोहळा करण्यासाठी भाग्य पाहिजे ना. भाग्य नाही ना तो माणूस करू शकत नाही. मंदिरात जाण्यासाठी काय पाहिजे पोरे? नाही कोणी सांगू नका. ए पोऱ्या उठ तू, काय पाहिजे? काय पाहिजे? अरे तुला नाही, मंदिरात जाण्यासाठी काय पाहिजे? नाही कोणी सांगू नका. ए बरे बस थोडं. काय पाहिजे रे? खाली बस. तोड रे, हो काय पाहिजे? बा बा तू खाली बस. तोड रे पांढरा शर्टवाला. काय पाहिजे? भाग्य पाहिजे. करेक्ट, टाळी वाजव त्याच्यासाठी. देवाचं दर्शन घेण्यासाठी काय पाहिजे? भाग्य पाहिजे. आणि दारा टाळी वाजवला माणूस सुद्धा भाग्यवान पाहिजे.
नाही म्हणजे वजनदार पकवाजे. हा, इथं राती महारथीच आहे, इथं झिरो कोणी नाहीच. हा, वजनदार पकवाज आहेत. आणि त्यांचं काय किती किती वर्षाचं तप आहे आपल्याला काय माहित नाही. कोणी उठायचं माझ्या परला पकवाज शिकवा, तू खाली बस, असं येण्यावाने काय करतो, तसं जमत नाही. हा, ताकद आहे त्यांची वाजवण्यामध्ये आणि मनातून वाजवतात, टाळी वाजवतात त्यांच्यासाठी. हा, भाग्य पाहिजे. दादाजी आई साहेबांनी आज जाहुरकर महाराजांची शितारे घेतली. हे आणि जे माझं कीर्तन घराच्या वास्तुशांतीला ठेवतं, वर्षात दुसरं घर झालंच पाहिजे. आणि जे माझं कीर्तन आहे, जे माझं कीर्तन किराणा दुकानदाराच्या उद्घाटनाला ठेवतं, वर्षात दुसरं दुकान झालं. आणि जे माझं कीर्तन वाढदिवसाला ठेवतं, नाही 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 नाही, तो माणूस 100 वर्ष जगतो माणूस. तुम्हाला काय वाटलं वर्षात गेलाच नाही. आणि जे माझं कीर्तन लग्नात ठेवतं, आता त्याच्या विचार तुम्ही घरी गेल्यावर करा. आजच्या कीर्तनाचा प्रतिपाद्य विषय असा आहे की अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा. हे अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय भक्ताचा आणि देवाचा अभंगाद्वारे यथार्थ वर्णन करतात. तुम्ही म्हणाल भक्त कोणते? भक्त तर भरपूर आहे, पण त्याच्यामधले भक्त तुम्ही नामदेव महाराजांच्या जीवनातलं उदाहरण घ्या. नामदेव रायचे वडील धामो शेट्टी घरी नव्हते, तेव्हा नामदेव महाराजांच्या आईनं सांगितलं, नामदेवा तू आधी सर्वजण लक्ष द्या, थड बस रे बोऱ्या, बेडे बेडे सावधान, काय माकड तोंड्या, नीट बस ना. हे आहे का? नामदेव महाराजांच्या आईनं सांगितलं देवाला नैवेद्य खाऊ घालू नये. काय सांगितलं? बोला चला बारके बोला, बोला चला, आवाज नाही, सर्वजण बोला, आवाज सर्वजण बोला ना. कोणाला? कोणत्या देवाला? हा, पांडुरंग. हा करेक्ट आहे, पांडुरंगाला देवाला नैवेद्य खाऊ घालवणे. आता आपल्या हे काय म्हणते बरं? काय वन साईड उठ तू, चड्डी घालते, आतली चड्डी आहे का? का मोकळाच कार्यक्रम आहे? काय पण नवीन गाण्याचं. अय ते पहिलं पायजमा होता, पायजमा. आता सुद्धा ते म्हातारे माणसं घालतात बघा, ते धोतर, धोतर, ते धोतर गेला आणि जीन्स पॅन्ट आली, जीन्स गेली आणि बडमोडा आला, बडमोडा गेला आणि हाफ चड्डी आली, आणि हळूहळू माणसं मोकळी झाली.
आणि 2025 मध्ये आता इथवर आलंय आणि 2026 मध्ये इथवर येणार. मग आला महात्मा. मग आता आपल्या काय म्हणते, इदड येडे दर्शन बस तू रे घाबरू नको, आपलंच काय. आता आपल्या काय म्हणते बरं, देवाला नैवेद्य दाखवून ये. काय सांग मग, काय म्हणते कोणाला? देवाला. देवाला. आता आपल्या काय म्हणते का ते खाली बसा बोलायला देवा आहे. आपल्या काय म्हणते, देवाला नैवेद्य दाखवून बोला चला ना, दाखवून ये. तसे नामदेव महाराजांच्या आईने सांगितलं देवाला नैवेद्य खाऊन घालू नये. मग नामदेव महाराज निघाले, देवाच्या पुढे नैवेद्य ठेवला, देव का खायला तयार नाही. मग नामदेव महाराजांना वाटलं रोज माझी वड्या धामू शेटी तेव्हा देव खातो, पण आज मी आला तेव्हा खात नाही, प्रॉब्लेम काय? तेव्हा नामदेव महाराजांनी शपथ घातली, देवा तू जर माझ्या आजचा नैवेद्य नाही खाला ना, मी तुझ्या डोक्यावरती प्राण अर्पण करेन. चमत्कार पहा बरं, दगडाची मूर्ती खाऊ शकते का? नाही. हे कसं शक्य आहे? खाऊ शकते का रे? हा खाऊ शकते, आपल्या हातातून नाही, आपण पिवर येडे. हा नामदेव महाराजांच्या हातातून. म्हणून महाराज म्हणतात, कोण कहता है भगवान खाते नहीं, नामदेव राय की तरह तुम खिलाते नहीं. कौन कहता है भगवान आते नहीं, द्रौपदी की तरह हम बुलाते नहीं. कौन कहता है भगवान सोते नहीं, माँ यशोदा की तरह हम सुलाते नहीं. कौन कहता है भगवान रोते नहीं, राधा रानी की तरह हम प्रेम करते नहीं. एक बार तो राधा बन कर देखो ना मेरे सावरिया, राधा राधा.
कहे हो.
एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा
एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा रो कहे हो.
एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया,
क्या होते आंसू, क्या पीड़ा होती है,
क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है,
दर्द उसका है जो आंखें रोती है,
क्यों दर्द उसका है क्यों आंखें रोती है।
और दो प्रेम कर कर देखो मेरे सावरिया, राधा रो रो कहे हो.
एक बार तो
राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा रो रो कहे.
एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा रो। एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा रो।
एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा रो रो कहेंगे हो.
खाऊ घालण्यामध्ये प्रेम असलं पाहिजे. किती प्रेम होतं. आणि खाऊ घालण्यामध्ये आपण असलं आणि आपल्या आपल्या डाव्या हातात काठी अशी अशी लपवलेली आणि उजव्या हातात भाकरी. ते कुत्रं जवळ आलं आणि ते भाकरीचा मागं करायचा आणि काठीचा ठोका टाकायचा. असंच आहे ना, ज्या अर्थी आपल्या हातात कुत्रं खात नाही कुत्रं तर देव तर कसं खाईल. आणि तेवढंच नाही, नामदेवाच्या कीर्तनात नाचले. आणि कुठं नाचले? अय आणि ऐका, आज्ञा कोण बोलते तिकडं? अय मी असं हुसकून द्यायला म्हणा आता मी, हा उचलून आपटील मी. बस खाली. अय ताकद होती आणि अख्ख्या जगा नाचवणारा तो पंढरीचा राजा आहे, पण त्या पंढरीच्या राजाला सुद्धा नाचवणार आहे नामदेव महाराज आहेत. आणि कुठं नाचतो? हे इथं नाचलं पाहिजे. आणि आपले पोरं कुठं नाचतात? बजाव गडदाच पाणी कशाला नवलीला नागाच्या पिल्ल्याला तू कशाला नवलीला नागा डीजे रिमिक्स मुतलं छडीत लय दरिद्र. आणि इथं नाचलं पाहिजे आणि इथं देव नाचतो. आणि तुला काय गोळा उठलाय रे तिथं? चुम्मा दे चुम्मा दे आणि पप्पी दे पप्पी दे मारू ना. आणि बाई वाड्यावर या आणि राहतो वाड्याच्या घरात. सोनू तुझ्या माझ्यावर भरोसा नाही का? बापातच नाही सोनू तर कसं राहील? आणि मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, अख्खी चेन खाली. अरे चेन, आणि ह्यो काय म्हणतो गावचा विकास झाला पाहिजे. अरे चेन तर वरी वर. आणि आपले असे तुमचं गाव असेल दुसरं, प्रत्येक गावामध्ये इकडं विदर्भामध्ये आणि नाशिक सर्व या एरियामध्ये सप्ते होतात, पण तिकडं नाही सप्ते होतात का? तिथं बजाव बाई नाचली पाहिजे. बाई नाचल्याशिवाय आपल्या शेताचं पीक पाणी नाही, नाचलीच पाहिजे. आणली बाई एक म्हणलं शांत बसा, मोठी कष्टानं बाई आणली आणि त्याच काढलं खालून वंस शांताबाई वंस मोर. कोणाचं आरडलं? तुझं माझं ते माझं असूच शकत नाही. नावावर आहे वय तुझ्या, पण काय भानगडे पाहून घे. लई चितान इथं नाचलं पाहिजे आणि इथं देव नाचतो. आणि पूर्वी लई गाणे चांगले होते. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले झालं पंढरीची वाट.
हे पाऊले चालती
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
हे पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
हा, ते गाणं गेलं, दुसरं आलं. धनी मलाई दाखवाना इतर आयाची पंढरी. ते गेलं. चल ग सखी चल ग सखी पंढरी.
जय हरी विठ्ठल.
ते गेलं. धनगर किती सुंदर गाणे होते पहिला ना, आता. आणि तेवढाच नाही, संताचा आणि देवाचा आतुरत प्रेम आहे. तुम्ही म्हणाल संत कोणते? संत तर भरपूर आहेत. तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, नामदेव महाराज, जनाबाई, मुक्ताबाई, सर्व संत आहेत. पण त्याच्यामधले शक्त आज घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचा. जेव्हा तुकोबाराय आषाढी वारीला पंढरपुरामध्ये जायचे, गेल्या गेल्या चंद्रभागेमध्ये स्नान करायचे. चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. चंद्रभागेमध्ये स्नान करायचे आणि पुंडलिक करायचे, दर्शन घ्यायचे, मग भगवंताकडे यायचे आणि पुन्हा वारी संपल्या पुन्हा दर्शन करायचे आणि पुन्हा वारी संपल्या पुन्हा दर्शन करायचे, मग पुन्हा शेवटचं दर्शन, मग पुन्हा कार्तिकी वारीला यायचे आणि पुन्हा वारी संपल्या पुन्हा दर्शन करायचे, पुन्हा एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी आणि गोपाळपूरचा काला. आता शेवटचं दर्शन, मग मात्र तुकोबारायांचे अश्रू भरून यायचे. तुकोबाराय म्हणायचे, झाले दर्शन तुझ्या आता, येतो माघारी पंढरीनाथा. बस देवा निघालो, वाचून जाऊन आलो तर पुढच्या वारीला येतो बर का देवा, येतो बर का देवा, येतो बर का. पाऊल टाकाव गावाकडे आणि बघावं देवाकडे, पुन्हा अजून एक पाऊल टाकाव गावाकडे आणि बघावं देवाकडे. देव म्हणू लागले तुकोबाराय, पाऊल टाकता गावाकडे आणि बघता माझ्याकडे, उपदेश काय? हे जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात.
कन्या सासू यासी जाए, कन्या
कन्या सासुराशी जाय मागे परतुनी पाय. हा? कन्या सासुराशी जाय आणि मागे परतुनी म्हणजे काय? कन्या जब माहेर छोड़ती है, पिता दीवार पे सर पटक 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 के लड़ता है. येरी लढणार नाही, त्याचं कारण आहे ही निस्वार्थ प्रेम ही मुलगी आपल्या बापावरती करत असते. निस्वार्थ. तुम्ही म्हणा ना महाराज मुलगा का करू शकत नाही? मुलांना विचारा. ए बया नाही हाफ चड्डी बस खाली, इथं आहे, इथं बस, हा बरं बस, हा कुठं चालला? बरं जाऊ नये जाऊ नये, इथं वास सोड.